नमस्कार मित्रांनो, तर तुम्ही सांगितलेल्यानुसार मी केलेले आहे नियोजन. तर नियोजन काय केलं आहे ते नक्कीच तुम्ही बघा, कारण की कोमल करडू गेल्यामुळं तर थोडी नाराजच आहे. आता कोमलला कसं तरी तुम्हाला सांगतो नाडीगुड लावलंय म्या. काय केलंय माहिती आहे का? कोमल म्हणली तुम्ही काय तर नियोजन करा गडे, त्याशिवाय पर्याय नाही. आणि आता पावसाची रिमझिम रिमझिम चालू झालेली आणि आता मी कोमलला तुम्हाला सांगतो धावणार आहे आणि तुम्हाला पण धावतो की मी आज तुम्हाला सांगतो कालच्या धरणं आबादतोय आणि आज पूर्ण झालेलं आहे नियोजन. तर बघितलं का मी काय केलेलं आहे? ह्या बघा, बघितलं का? पत्र लावलं कडनी. ह्या बघा, आपल्या शेरडे करडून नेलं ना हिथनं, ह्या ह्या पत्र्या शेडमधनं करडून नेलंय. तर मी काय केलंय बघितलं का? हिथनं खाली एक एक पत्रा लावलाय आणि त्याच्यावर ही अशी जाळी लावली या. कशी? ह्या बघा, ह्या बघा, ही जाळी लावली अशी. कोंबड्या जाळी आपल्याकडे शिल्लक होती घरी, ती जाळी लावली आणि परत संध्याकाळनं वरनं ह्याच्यावरनं ही अशी साडी टाकायची. ह्या बघा, ही अशी साडी टाकायची.
दरवाजा.
विषयच नाही कुत्र्या मांजराचा.
दरवाजा.
आणि हिकडल्या पण साईडनी हे बघा नियोजन, पत्रा लावलाय, जाळी लावली, ही पूर्ण साडी त्याला कडने जाती या. तर दादा, दादा.
तर दादा.
दादा, बरं ही कस काय झालं शेड?
शेड लय जोरात झालं.
जाळी लावली, व्यवस्थित झालं का?
जाळे लावली, दार आहे.
हा, सोड.
चांगलं झालं.
चांगलं झालंय का नाही?
हं.
तुम्हाला पटलं का?
हा, मग कोण काय म्हणत?
हा.
कोण काय म्हणत?
कोमल मला म्हणते तुम्ही बराबर केलं नाही.
नाही नाही, चांगलं झालं.
इकडे ये, इकडे ये तू. तू इथे ये पहिली, तू इथे ये. हिला पटलं नाही.
अजून कसलं करायचं आहे?
हा?
काय?
हे.
मग एक करडून नेलं की.
हा?
एक करडून नेलं की.
मग आता एक गेलं काय करायचं?
चांगलं केलं नाही म्हणती मला ही.
हा, चांगलं.
मी किती आबादलोय दादा ह्याला.
मग काय बिल्डिंग करायची काय?
बिल्डिंगीत कुठे शर्ट असते ती का?
दादा म्हणते बिल्डिंग करायची का?
चांगलं झालंय.
चांगलं झालंय ना?
हम्म.
पण करडू गेलं की दादा.
आता गेलं त्याला काय करायचं?
बोकाड आणायचं एक आपल्याला आता.
आणायचं.
बोकाड.
आणायचं, हा आणायचं.
केवढ्या केवढ्याला आणले?
हा.
केवढ्याला आणले?
ही आणले ते तुम्हाला सांगतो 7,500ची चारी बी.
तो त्याला उतरायला.
7,500ची चार.
साडे
सात. 7.5.
7.5.
हा, चारी बी.
चारी बी.
हा.
7.5 काय?
हजार.
असं.
हा.
एकाला किती बसताय?
एकाला काय अडीच अडीच हजाराची ही दोन मोठी आणि ही बाकीची दीड दीड हजाराची. ते असं नियोजन केलं. इकडे या, पाऊस आलाय.
नाही, तिकडे चला.
नाही नाही, इथे या तुम्ही 10 मिनिटं. तुम्ही दादाराव माझ्याकडे ध्यानच द्याय ना या.
आता मला जमलं का नाही?
खुर्ची घ्या, खुर्ची बसा.
हम्म.
तर मित्रांनो, काय सध्या विषय नाही, आता पावसाची रिमझिम चालू झालेली आणि विषय काय आहे हे बघितलं तुम्ही, शेड पण आतमधनं मस्तपैकी कोबा फिबा पण ओकेमध्ये झालेला आहे. बघितला का? हा का कोबा केलाय आणि सगळे व्यवस्थित मस्त मजा झालेलं आहे. आणि हे करडू गेलं आपलं, जाऊन द्या, काय विषय नाही. आता काय करता, आपल्या नशिबात असेल तेवढं आपल्याला भेटत असतंय, नसेल तर नाही भेटणार. फक्त मित्रांनो कमेंट पण अशा आलत्या की केशव दादा जाळी मारा, कडन ही करा ती करा. ए पोरे, ही पडन, ही मोकळच आहे या, तू कुठे चालली यात? पाया फिया पडन ना, कळत नाही होय तुला. तो हाय का छकू, तिला सांगितलेलं मुदाम मस्ती करणार, मुदाम नाटकी करणार.
बरं का?
आ
काय तुला आणायचं आण, मी 500 रुपये देईन.
आयो दादा काय म्हणतात बघितलं का?
हां.
तुला काय आणायचं असलं तर आण.
मग इतकं कुठलं द्यायचं मी?
बर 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 बर, मला काय मला नको, तुमची तुम्हालाच राहून द्या, तुमची तुम्हालाच राहून द्या, मला नको.
हां, मी देणार त्याच्यात.
नको, तुम्ही म्हणला ह्यातच समाधान आहे, त्यातच माझा परपंच वाढन, बस झालं. होय मित्रांनो, बघितलं का दादा काय म्हणतात ते? 500 रुपये मी देईन, तुला काय आणायचं असलं तर आणि एखादं करडू. तर असून द्या, म्हाताऱ्या माणसा जीव असतो. दादाला पण वाईट वाटलं की आई कुठे गेली रे?
आई काय माहित कुठे गेली, कपडे वाळत घालायला गेली आपाच्या घरात.
हा कुठं? हे कर, हे कर बाजूला, कर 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 कर.
काढा काढा
नशीब मित्रांनो, काय झालं विषय माहितीये का?
आता बंद करून टाक.
आपोल हा ती करडू आहे की, ते आहे की अजून
त्याला आत टाकू का?
एक करडू गेलं, नशीब की बाकीच्या करडांना चावलं नाही, काय झालं नाही. आणि विषय काय आता असन ते असन. बघितलं का इथं कडणी आपल्याच घराभोवती खायला भरपूर आहे, बघितलं का?
आण दुसरं कर, बंद करून टाक.
हा का, खायला भरपूर आहे इथंच. त्याच्यामुळं कसं आहे म्हणलं असावं एक दोन.
बस झालं आता.
आणि कोमल पण बऱ्याच दिवस झालं नादावली होती. आता पावसाची रिमझिम चालू झाली मित्रांनो, बघितलं का पाऊस चालू झालाय. आता फरशी ओली झाली. हा का रिमझिम लय मोठा नाही पाऊस, पण रिमझिम. आता ही आतमध्ये तर उघडच झालाय खेळ. आता करड नाचायचं काय? ए कोमल चल क्या ग,
इकडे कर काय.
ए च्या च्या होतो जाईन पळ,
ह्याला आत टाकू द्या.
बांधून टाक त्याला, पलीकडे नाचन ती. अलीकडे ह्याला बांध दे, तिथं बांधून टाक. हा तिथं बांध, आकडून बांध, आकडून बांध.
तुला काय कळतं फिरतं का नाही?
आता हे पाऊस आलाय, कपडे ओले होते तेव्हा काय
कपडे ओले होते आणि काय कळतं का नाही काय? चला दादा घरात, घरात चला.
वाकून येतोय खाली.
इथं वाकायचं नियोजन केलंय आणि मस्त झालंय. दिदे ती राहून दे, ते राहून दे, परत ते आई लावती या. ए ती लाव ग कोमल,
ती नाचते ना त्याच्यावर.
ती लाव, ते बांधून टाक की मग करड राहून दे.
तिथे
ए कोमल नाहीत नाचत, राहून दे मोकळीच. ए नाही राहून दे, ऐकत जातो.
नाचत असते. किती वरडताय?
राहून दे म्हणल्यावर राहून दे, मग ऐकत जात. एकदा सांगितलं की माणसाने ऐकलं पाहिजे.
अरे ती पावडर भिजती या.
एकदा सांगितलं की आहे दिदे पावडर भिजून देते, पकड ही उचल तिथली, चल
पावडर पावडर का नाही पावडर
हे कर कर.
पकड हे उचल. कोमल आत जाऊन हे ठेव, कड गाठण हाणून त्याच्यात ठेव कुठतरी खाऊन.
कुठं?
समर्थ पावडर आणली त्यांना गोचिडासाठी लावायला, आता तात्पुरती आणली या.
ती इळा ठेवून खाणार कोणावर?
परत मेडिकलमधनं एक भारी बाटली आणायची तसली 100-150 रुपयाला भेटती या. ए पोरे साबण उचलून ठेवते बिताडावर. का टाकलं
ते
न्याचा खुर्ची घरात भिजन इथं. पाऊस आलाय जरा जोराचा, घरात न्याचा चल.
ती ही साडी लाल
हा का मित्रांनो, राव इथं बसून करडू खाल्लंय माझं, इथं बसून करडू तोडलंय, बघितलं का? काय अवघड आहे खेळ. बांधून टाक कोमल,
काय बांधून टाकू?
हे मोठं बांधलं का चांगलं दिदीने बघ बरं.
दीदीने बांधते.
चल पाऊस आला, चल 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 चल. च्या उतू जाईन दिदे, च्या कर पण जाईन.
नाही त्या.
ठेवलंच नाही वय. काय माणूस आहे का तू?
तुला नाही नुसतं पातेलं तुला इथं.
तिथे वत्यात पाणी. ऐ पोरा इळा हिकडं आण बर तू, हानचीन कुणाला तरी. ठेव ठेव तिथं घरात ठेव, घरात ठेव.
खिळा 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 नाही खुरपायची.
इळा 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 घरात ठेव बरं. दे इकडं मी ठेवतो, दे दे इकडं, इकडं दे. हा, राहून द्या मी ठेवतो. हा. तर मित्रांनो कसं वाटतंय काय नक्कीच सांगा मला. आता दादा तर गेलं झोपायला, आता दीदी ठेवते चिया आणि दीदीच्या हातचा पण चिया एक नंबर होतं बरं का मित्रांनो. आणि चिया असा करते की ती बोकणे साखर सगळं व्यवस्थित टाकते बरं का, असा कडू होत नाही किंवा बोकणे जास्त होत नाही, असं काय साधा विषय नाही. आणि मापात करणार ती सगळ्यांना पुरण ह्या हिशेबात. बघितलं का मित्रांनो, पाऊस चालू झालाय, पाऊस चालू झालाय.
कुणाला कोणाला चहा प्यायचाय सांगा. कुणाला कोणाला चहा प्यायचाय?
मला पण प्यायचा आहे, मला पण प्यायचा आहे. दीदीने केलाय म्हणलं मला प्यायलाच पाहिजे ना. दीदी केस माग सार केस पडते त्याच्यात.
नाही पडत.
ए दीदी छको हे उचलून दिवाणवर टाक.
तर मित्रांनो, काय नाही, कोमल तर टाका तिकडे शेडमध्ये काहीतरी करते या त्या पत्र्याच्या. पहिलं शहरापाशी काहीतरी नियोजन चाललंय तिथं. आणि असू द्या मित्रांनो, चला, तुमचा सपोर्ट आहे आणि तुमचा सपोर्ट असा शेवटपर्यंत राहून द्या. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, कमेंट, सबस्क्राईब करायला विसरू नका. तर चला मित्रांनो, bye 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 bye.
तिघं बरं का आम्ही.